आचार्य अत्रे हॉलमध्ये आपण जर पाहिलं तर माझ्या पाठीमागे एक पोस्टर लागलेलं आहे आणि या नाटकाचं नाव आहे देवानंपिय अशोक. हे नाटक आज या ठिकाणी सुरू होत आहे. आपण या नाटकाचा जो प्रयोग आहे तो पाहणार आहोत. पण तत्पूर्वी आपण जर पाहिलं तर पाठीमागे बरीचशी गर्दी आणि उत्सुकता लागलेली आहे की हे नाटक कसं आहे. प्रितेश मांजळकर या नाटकाचे निर्माते आहेत आणि संपूर्ण टीम या नाटकासाठी बरेच महिन्यापासून प्रयत्नशील आहे आणि वारंवार ते या नाटकासाठी रिहर्सल करतायत. आपण काही प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया की त्यांना नाटक बघायचं आहे, उत्सुकता कशी आहे. तुम्ही नाटक पाहण्यासाठी आलेला आहात, काय सांगाल?
हो हो हो.
देवानंपिय अशोक नाटक बघायचं आहे तर उत्सुकता काय वाटते?
अरे बापरे, देवानंपिय अशोकाबद्दल काय बोलू मी, माझे शब्द कमी पडतील. यांच्यामुळे हा रिच वारसा आपल्याला मिळणार आहे. असे हे सम्राट अशोक चक्रवर्ती आणि त्यांची तुलना कुठल्याही गोष्टीबरोबर होणार नाही. म्हणून आम्ही स्वतःला धन्य समजतोय सर्व बुद्धिस्ट लोक की त्यांच्यामुळे हा सगळा वारसा आम्हाला पाहायला मिळतोय, अनुभवायला मिळतोय. आणि आज हे नाटक पाहताना आम्ही ते प्रत्येक क्षणाला अनुभवू आणि म्हणून तुम्ही सगळेही या नाटकाचा एन्जॉय करा. Thank you.
अतिशय सुंदर अशा प्रतिक्रिया पाहिल्या. आपल्यासोबत M.A. Pawar sir आहेत. सर, काय सांगाल, कशी उत्सुकता आहे? सम्राट अशोकांचा इतिहास आपल्याला माहिती करून घ्यायचा या नाटकाच्या माध्यमातून, काय सांगाल?
सम्राट अशोक आहे ना, या देशातीलच नव्हे तर जगातील एक महान सम्राट झालेले आहे. आणि आजचा जो भारत आहे त्यापेक्षाही सम्राट अशोकाचं राज्य अधिक मोठं होतं. एक साऊथमधला एक छोटासा भाग सोडला तर आजचा पुरा संपूर्ण भारत आहे, पाकिस्तान आहे, बांगलादेश आहे, अफगाणिस्तान आहे, इथपर्यंत सम्राट अशोकाचं राज्य होतं.
अगदी.
आणि सम्राट अशोकाचं जे आयुष्य आहे, चरित्र आहे, ते अत्यंत स्फूर्तिदायक आहे. कारण का सुरुवातीला त्यांनी कलिंग युद्ध जिंकलं त्या तलवारीच्या जोरावर, पण जेव्हा त्यांना रिअलाइज झालं की बाबा तलवारीपेक्षा प्रेम महत्वाचं आहे, तर पुरं जग त्यांनी प्रेमाने जिंकलेलं आहे.
अगदी.
आणि हा असा एकमेव सम्राट आहे. बाकीच्या सम्राटाने आपल्या लष्करी सामर्थ्यावर जग जिंकलेलं आहे, सम्राट अशोकाने प्रेमाच्या सामर्थ्याने जग जिंकलं आणि हा वेगळा प्रयोग आहे.
अगदी अगदी. आणि हा एक वेगळा प्रयोग आहे.
आणि म्हणून त्या जेव्हा जेव्हा आम्हाला कळलं की बा अशोकांच्या जीवनावर नाटक आहे, तर मला अत्यंत उत्सुकता वाटली आणि म्हणून मग आम्ही हे नाटक या ठिकाणी बघायला आलेलो आहोत.
धन्यवाद सर. सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की प्रत्येकाला उत्सुकता लागली या नाटकाला पाहण्यासाठी. पाठीमागे प्रचंड गर्दी आहे, नाटकाची प्रत्येकाला उत्सुकता लागलेली आहे. आपल्यासोबत बरेचसे प्रेक्षक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या नाटकासंदर्भात त्यांची उत्सुकता कशी आहे.
झालं ना
सर, आपला परिचय द्या सुरुवातीला.
माझं नाव अजिंक्य आनंद अत्तड आहे. एक मी छोटासा सामाजिक कार्यकर्ता आहे. कल्याण पूर्व आणि कल्याण पश्चिममध्ये माझं बऱ्यापैकी आपलं चांगलं संघटन आहे आपलं.
देवानंपिय अशोक नाटकाचे बरेचसे प्रयोग मुंबईमध्ये सादर होत आहेत, त्याबद्दल प्रतिक्रिया द्या की तुम्हाला नाटक बघायचं आहे, उत्सुकता कशी आहे, इतिहास माहिती करून घ्यायचा आहे आज.
माझा मित्र आहे प्रथमेश भोसले, माझा फार तो कवी मित्र आहे, चळवळीचा चांगला आपला तो कार्यकर्ताही आहे. त्यांनी मला नाटकाबद्दल सांगितलं होतं आणि त्यांनी मला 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 पण जरा बेस नाही सांगितलं, फक्त थोडंसं सांगितलेलं होतं की बाबा तू नाटक बघ, नाटक बघितल्यानंतर तुला कळून येईल की सम्राट अशोकाचं नेमकं काय पार्श्वभूमी होती, की आपल्याला फक्त कलिंग युद्ध माहिती, पण त्याच्या आधीचा आणि मधला आणि त्यानंतरचा इतिहास आपल्याला बऱ्यापैकी माहीत नसतो किंवा माहिती आहे पण ते नाट्यरूपात मी अजूनपर्यंत कधी बघितलेलं नाही.
अगदी.
सम्राट अशोकाचा जो पिक्चर आलेला, हो, मग मी जास्त क्युरियस आहे त्याच्याबद्दल जाणून घेण्यासाठी आणि मला असं वाटतं कधी नाटकाला आज जातो असं झालं.
पण तुम्हाला उत्सुकता लागलेली आहे. नाटकाची आपण प्रत्यक्ष पाहिली की उत्सुकता या ठिकाणी किती आहे आणि बरेचसे लोक प्रेक्षक आहेत की नाटकासाठी आवर्जून जात आहेत. आपल्यासोबत दैनिक सार्वभौम राष्ट्राचे प्रतिनिधी आयुष्यमान गमरे साहेब उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून सुद्धा प्रतिक्रिया घेऊया की आपल्याला हे नाटक पाहायचं आहे, उत्सुकता खूप लागलेली आहे, काय सांगाल?
नक्कीच सर, उत्सुकता लागलेली आहे. आज आवर्जून मी या ठिकाणी वेळ काढून आलेलो आहे ऑन ड्युटीवर असताना आणि समजलं की आज हे देवानंपिय असोक हा जे नाटक ऐतिहासिक नाटक आहे आणि ऐतिहासिक नाटक पहिल्यांदा आणि जेव्हा पोस्टर पाहिलं मी ना, तर मला वाटलं की हा एखादा पिक्चर असेल, पण जेव्हा जवळ आलो आणि पूर्ण वाचलं तेव्हा कळलं की एक ऐतिहासिक नाटक आपल्याला आज या ठिकाणी पाहायला मिळते. तर मी कधी एकदा सुरू होतोय आणि कधी जाऊन ते बघतोय असं एवढी उत्सुकता लागली.
आणि तरी देखील दैनिक सार्वभौमच्या वतीने गमरे साहेब आणि अमोल जगदींकडून या नाटकासाठी आणि प्रितेश मांजळकर संपूर्ण टीमसाठी खूप खूप शुभेच्छा.
नक्कीच.
प्रियदर्शी राजा सम्राट अशोक.
आता आता कोण वाटतोय आम्ही? का असताय आमच्यावर? का असताय आमच्यावर? म्हणजे तुम्ही आम्हाला अजून ओळखलं नाही का? ते ओळखलं म्हणून असता
शर्माजी,
या काळात ही या अशोक मी यांना शूर पराक्रमी चक्रवर्ती सम्राट जाणवत नाही का? ज्यांना माझी ओळख झाली त्यांनी मला माझी कधी ओळख दिलीच नाही, आणि ज्यांना माझी ओळख झाली त्यांना मी कोण हे सांगण्याची आवश्यकता आहे का?
व्यक्ती आहे गझलकार अशोक वानखेडे सर आपल्या सोबत आहेत. सर, काय सांगाल, अतिशय सुंदर नाटक रंगभूमीवरती प्रितेश मांजळकर आणि संपूर्ण टीमने आणलेलं आहे, काय सांगाल देवानंपिय अशोक बद्दल?
नाटक हे बहुजनांचं एक प्रभावी माध्यम आहे आपलं विचार मांडण्याचं आणि चळवळीची नाटकं जशी महत्त्वाची आहेत तशीच ऐतिहासिक पार्श्वभूमी दाखवणारी नाटकंही चळवळीला पोषक आणि आवश्यक असतात. हे नाटक अत्यंत प्रभावी असं नाटक आहे आणि छान व्यक्तिरेखा त्यांनी जी पार्श्वभूमी दाखवलेली आहे, ज्या वेगळ्या तऱ्हेने हे नाटक झाले की एक आत्ताचा इतिहास तज्ज्ञ, काय म्हणतात त्याला, पुरातत्वविद, आणि त्याच्या माध्यमातून जी कथा उलगडत जाते, खरं म्हणजे हा स्पष्टपणे इतिहास मांडला गेलेला आहे. आणि अशोक आजच्या पिढीला समजणं खूप गरजेचं आहे. आणि अशोकाची क्रांती म्हटल्यापेक्षा ह्या देशाचं नाव ज्याला आपण म्हणतोय तेच सम्राट अशोकामुळे आहे. एक प्रभावी मांडणी या नाटककारांनी केलेली आहे. खूप यशस्वी प्रयत्न आहे. अनेक लोक प्रयत्न करत आहेत सध्या आणि हा एक यशस्वी प्रयत्न आहे असं मला वाटतं.
पण सर, भविष्यामध्ये अशी नाटकं, ऐतिहासिक नाटकं व्हावीत का रंगभूमीवरती?
याच्यामध्ये निश्चितच व्हायला पाहिजे, कारण अशा नाटकांची खूप गरज आहे आजच्या काळामध्ये. आणि आपला इतिहास जाणून घेण्याचं दुसरं काही माध्यम हल्ली दिसत नाही आहे.
अगदी अगदी अगदी.
त्याच्यामुळे हे प्रभावी माध्यम आहे आणि हे बहुजनांचं माध्यम आहे. म्हणजे ज्या अश्वघोषाने नाटकाची सुरुवात केली तर तो अश्वघोष बहुजनांचाच होता. तर हे म्हणून मला असं वाटतं की हे नाटक खूप प्रभावीरित्या ह्या लोकांनी मांडलेलं आहे आणि मला खूपच मजा आली हे बघताना. खरं म्हणजे मध्यंतरापर्यंतच बघितलं आत्तापर्यंत, पण अत्यंत सुरेख सरळ मार्गी जाणारं असं नाटक आहे. आणि 8-9 वर्षाच्या मुलालाही कळेल एवढ्या साध्या सोप्या भाषेमध्ये त्यांनी ते मांडलेलं आहे. कुठलाही ऐतिहासिक तानाबाना त्याला म्हणतात की भाषेचा मोठा लावाजावा त्यांनी घेतलेला नाही. साधी सोपी सरळ भाषा आहे आणि प्रभावीपणे इतिहास मांडण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि हा मला वाटतं याला यश मिळेल. मी तर अत्यंत प्रभावित आहे.
धन्यवाद सर. खूप लोकांकडून, खूप प्रेक्षकांकडून, चळवळीतल्या सर्वसामान्य माणसाकडून या नाटकासाठी खूप शुभेच्छा येतात. हे नाटक खरंच खूप पुढे जावं. डॉक्टर अनुप्रिया खोब्रागडे आपल्या सोबत आहेत. मॅडम, काय सांगाल की अतिशय सुंदर आणि उत्तम नाटक आहे देवानंपिय अशोक, काय वाटतंय तुम्हाला या
जय भीम. नाटकाचं जे शीर्षक आहे ना, अशोक, अशोका म्हणजे देवानंपिय अशोक या नावावरूनच आम्ही इथे आलेलो आहोत.
देवानपिय अशोक?
वाङ्मयीन अंगाने विचार केला तर सुंदर संवाद आहे. त्यानंतर प्रायोगिक अंगाने जर आपण विचार केला तर अतिशय उत्तम, म्हणजे जे नाटकाचे जे घटक असतात ना, ते सगळे घटक असे एकमेकांना असे परस्पर पूरक नेऊन ते नाटक अधिक अधिक फुलवत नेत आहेत.
अगदी.
म्हणजे त्या नाटकातले पात्र, नाटकाचं दिग्दर्शन तर उत्तम, नाटक पाहिल्यावर अप्रतिम असं वाटलं. दलित रंगभूमीवरती जे महानाट्य फार कमी आलेले आहेत, त्यात हे जे देवानंपिय अशोक आहे ते नाटक एक मैलाचा दगड नक्कीच ठरू शकेल याची खात्री आहे. उत्तम नेपथ्य आहे, उत्तम संगीत आहे, उत्तम प्रकाश योजना आहे, उत्तम कलाकार आहेत, उत्तम दिग्दर्शक आहेत आणि नृत्य सुद्धा, म्हणजे एक पॅकेज, फुल पॅकेज आपल्याला आहे. आणि दलित नाट्य चळवळीतला हे खूप मोठी कलाकृती आहे असं म्हणता येईल.
अजून एक प्रश्न विचारायचा आहे मला की प्रमुख भूमिकेमध्ये असलेले सम्राट अशोक ज्यांची भूमिका करतायत ते प्रितेश मांजरकर, त्यांच्या भूमिकेबद्दल काय सांगाल?
अप्रतिम कास्टिंग जे असतं ना नाटकाचं, त्या प्रत्येक कलावंताच्या बाबतीत नाटकाचं कास्टिंग अतिशय उत्तम केलेलं आहे. आणि जो सम्राट अशोक आणि तो डायलॉग पण सुरुवातीला आहे, म्हणजे खरोखर म्हणजे परफेक्ट त्या अशोकाच्या भूमिकेला 100% न्याय दिलेला आहे.
या निमित्ताने मी एवढं सांगेन की प्रितेश मांजरकर आणि संपूर्ण टीम जे काम करते आहे ते खूप सुंदर काम करते. गेल्या 5-6 महिन्यापासून या विषयावरती प्रयत्नशील आहे, सातत्याने काम करत आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी नाटकं नाट्यगृहामध्ये येणं पण फार मोठी गोष्ट आहे. या नाटकासाठी प्रितेश मांजरकर आणि त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्यांनी स्वतःचे दागदागिने सुद्धा घाण ठेवले आहेत आणि लोन सुद्धा काढलेलं आहे. त्याच्यामुळे हे नाटक पुरेपूर चांगलं व्हावं आणि त्या नाटकासाठी आपण पुरेपूर शुभेच्छा द्याव्या.
आणि आणखी एक सर, की हल्लीची जे नाटकं आहेत ना, 3-4 पात्र घेतात आणि नाटक सादर करतात. प्रेक्षकांना मनोरंजन आवडतं म्हणून फक्त मनोरंजनात्मक नाटकं सादर होतात.
अगदी
चळवळीत म्हणजे हे त्यांचा एक तो एक मोठा अट्टाहास आहे, इतकी मोठं महानाट्य सादर करण्याचा. हे म्हणजे येऱ्या गबाराचं काम नाहीये, हे खूप मोठं म्हणजे एक शिवधनुष्य पेलल्यासारखं त्यांनी हे काम केलेलं आहे.
अगदी अगदी सहमत आहे.
आणि इतके सारे पात्र घेऊन, इतके म्हणजे त्या तालमी घेऊन आणि प्रॉपर फटाफट फटाफट स्टेज चेंज होतोय, कुठेही काही त्रुटी राहत नाहीये, हे सगळं वाटतं तितकं सोपं काम नाही. आणि खरंच या दोघांचे मनपूर्वक त्यापासून त्याच्यासाठी अभिनंदन आणि नाटकाला खूप खूप शुभेच्छा. खूप प्रयोग होऊ देत नाटकाचे महाराष्ट्रभर.
धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद.
मी प्राध्यापक युवराज मेश्राम
काय सांगाल सर या नाटकाविषयी?
आणि
कसा नाटक प्रयोग आहे तो? अतिशय सुंदर प्रयोग प्रितेश मांजरकर आणि संपूर्ण टीमने या ठिकाणी केलेला आहे. काय सांगाल थोडक्यात?
मी जस्ट नाटक बघायला आल्यानंतर मी जे दृश्य बघितलं, तर जे सुरुवातीपासून जे बघितलं ते अतिशय इतिहासाला धरूनच आहे. आणि या नाटकाची जी जी रंगभूषा आहे, जी साजेशी आहे, ती मला आवडली. आणि जे दृश्य आहे, त्यातलं संगीत आहे आणि शब्दरचना आणि वाक्यफेक, त्याच्या डायलॉग डिलिव्हरी, प्रत्येकाची डायलॉग डिलिव्हरी हे अतिशय स्पष्टपणे मला जाणवलेली आहे. दृश्य इतिहासाला धरूनच आहे, कारण सम्राट अशोकाच्या संदर्भात मी वाचन केल्यावर ज्या ज्या स्टेप्स त्यांनी दाखवलं इथे या नाटकात, त्याच अगदी मी वाचल्याप्रमाणे आहेत. आणि याचं मला समाधान वाटतोय की नाटक हे ग्रीप पकडत आहे. अनेकदा लोकांनी पाहिजे त्या ठिकाणी त्यांनी प्रशंसा केलेली आहे. हे याचा अर्थ लोकांना ही नाटक भावत आहे आणि भावलेली आहे. एवढीच मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
सर, एक प्रश्न विचारायचा मला, एक प्रश्न विचारायचा मला की आपण चळवळीतली नाटकं बरीच पाहिली आपण, पण चळवळीतली नाटकं असतील, ऐतिहासिक नाटकं असतील, ती रंगभूमीवरती फार कमी असतात, त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर चळवळीच्या नाटकांचं आणि इतिहासाला धरून असलेल्या नाटकामध्ये या दोघांमध्ये दोन फरक आहेत. एक प्राचीन संस्कृतीला धरून, त्या परिस्थितीला अनुसरून, त्यावेळच्या म्हणजे संगोष्ठीला धरून ही नाटक तयार झालेली आहे खऱ्या अर्थाने. आणि चळवळीची जी नाटक आहे ती आज उपयोगी असणारी आहे, परंतु जे इतिहासाचे नाटक हेच तुम्हाला जर चांगल्या पद्धतीने तुम्ही त्याचा दाखवला, चांगल्या पद्धतीने त्याचं लेखन केला, लोकांपर्यंत सादरीकरण केला तर निश्चित त्याचा परिणाम हा चळवळीवरही होऊ शकतो. आणि चळवळीला मजबूत करण्यासाठी हे जे अशोकांचं जे साम्राज्य आहे, त्यांचे राज्य आहे, त्यांची भूमिका आहे, ही आजच्या स्थितीत जे दाखवण्यात आलं त्याचा खरं खरं आपण मूल्यमापन केलं तर चळवळीपेक्षा या ऐतिहासिक नाटकाला एक आपण वजनदार जर हे दिलं, स्वरूप दिलं तर खरंच ऐतिहासिक नाटक हे येणाऱ्या काळात चळवळीला सुद्धा चांगल्या प्रकारे महत्त्व प्राप्त करून देतील, एवढीच मी यावेळेस सांगतो.